नमस्कार, मी डॉक्टर सारंग मोहन अग्निहोत्री, हृदय शल्यरोग विशारद. मी कमलनयन बजाज हॉस्पिटल, ChhatrapatiSambhajinagar येथे कार्यरत आहे. माझा हृदयरोग शल्यचिकित्सा या विषयामध्ये मागच्या पंधरा वर्षापासून कार्यरत आहे. जसे की बायपास surgery, valve replacement surgery, त्यासोबत हृदय प्रत्यारोपण, जन्मजात आजार, तसेच जे धमनी आणि नसांचे जे आजार असतात, जसे की आर्टेरियल एम्बोलायझेशन, व्हेरिकोज वेन या संदर्भात असलेल्या आजारांचे उपचार मी निष्णात पद्धतीने करतो. या पद्धतीच्या सर्जरीजमध्ये जे प्रावीण्य हवे आहे ते माझ्याजवळ आहे. तरी या सर्व आजारांसंबंधीच्या ज्या वेगवेगळ्या शस्त्रक्रिया आहे त्याचा लाभ आपण श्री कमलनयन बजाज हॉस्पिटल येथे घेण्यात यावा. धन्यवाद.